एकनाथ शिंदेंच्या वैद्यकीय मदत कक्षाचे बीड जिल्हा समन्वयक विलास मस्के यांच्यावरती प्राणघातक हल्ला करण्यात आला. पालवण येथील घरी पहाटे 5 ते 6च्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी हा हल्ला केलेला आहे. यात त्यांच्या बहीण भाग्यश्री सोनजे यांच्या हातावर वार झालाय. बीड शहरातील हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागामध्ये त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. मस्के हे जबाब देण्याच्या स्थितीत नसल्याने या प्रकरणात अद्याप गुन्हा जो आहे तो दाखल झालेला नाही.
मला 1 वाजता फोन आला पुतण्याचा की बाबा असं असं झालं आहे आणि 5-6 वार झालेत आणि मला ते हे करायचे दवाखान्यात ते बेशुद्ध झालता. पुतणीच्या हातावर सुद्धा वार केला त्यांनी.
आता काय मागणी आहे?
आता काय नाही, त्या जे आरोपी त्यांना कडक शासन व्हावं आणि तो त्वरित अटक करावी.
सध्या त्यांना आयसीयूत ठेवण्यात आलेलं आहे, ट्रीटमेंट चालू आहे.
काही पोलिसांना वगैरे तुम्ही कळवलं?
पोलिसांना रात्रीच खबर देण्यात आलेली आहे, MLC पण करून घेतलेली आहे आपण. पोलिसांनी रात्री येऊन विचारपूस पण केली आणि त्यांना पेशंट जबाब देण्याच्या परिस्थितीत नाही आहे बाबा असं त्यांना आपण लिहून पण दिलेलं आहे.